स्वयंपाक शिकण्याची तशी लहानपणापासूनच हौस, पण एक दिवस स्वयंपाक करण्याची जबाबदारी घ्यावी लागली, कारण वडील देवाघरी गेले ना, मग आईला कामाला जावं लागलं. तिची रोजची धावपळ दिसत होती, त्यामुळे आजपासून स्वयंपाक मी करत जाईन असं मी म्हणाले. अजून गॅस सुद्धा कधी पेटवला नव्हता, पण सकाळचा नाश्ता करत करत भाजीला फोडणी कशी द्यायची आणि किती शिजवायची हे जाताना आई मला सांगून जायची. 2004 साली कसलं युट्यूब आणि कसला मोबाईल, काहीच नव्हतं. आई सांगेल तशी भाजी करायचे आणि शाळेत जाता जाता आईला डब्बा द्यायचे. असा सुरू झाला माझा स्वयंपाक करण्याचा प्रवास. मग एक दिवस आली होळी, त्या दिवशी करायची होती पुरणाची पोळी. आईने नेहमीप्रमाणे रेसिपी सांगितली, पण भाजीला फोडणी देण्या इतकी अजिबात सोपी नव्हती ही पुरणपोळी. एकदा नाही तर दोन वेळा वाट लागली माझ्याकडून डाळीची. तेव्हाच मी ठरवलं की पुरणपोळी आयुष्यात खायला नाही मिळाली तरी चालेल, पण मी कधीच शिकणार नाही. लग्न होऊन 2 वर्ष झाली तरी मला पुरणपोळी अजिबात करता येत नव्हती. जेव्हा माझ्या चिमुकल्या पुरणपोळी खाऊ लागले तेव्हा मी शिकायचं मनावर घेतलं आणि आता बघा, ओठानेही खाता येईल अशी पुरणपोळी मला करता येते.